नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी SakhiLadiesTailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे लेस वर्क डिझाईन, जी छान आणि सोपी सुंदर अशी लेस वर्क डिझाईन आपण आज बनवणार आहे. तर कशी बनवायची बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण अशी छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. हे बघा, आपण कटिंग करून घेतले, अस्तर जॉईन केले, टक्स मारले, पायपिंग पण करून घेतली, पाठीची पट्टी लावून घेतली. आता काय करायचं आहे, सेंटर घ्यायचं आहे आणि असं आपल्याला द्यायचं आहे आकार. हे हे बघा, ह्याप्रमाणे आपल्याला असा आकार द्यायचा आहे. वरती पण असे तीन रेषा आपण मारणार आहे, सरळ मारायचे आहे, शेजारी शेजारी घ्यायचे आहे ते तीन रेषा. बघा, साधारण अर्धा इंच अंतर सोडून त्या रेषा मारल्या आणि खाली पण हा आकार दिला आपण याप्रमाणे. आपल्याला आता हिरव्या कलरची लेस लावायची आहे. बघा, पहिले काय करायचं, ज्या सरळ रेषा मारल्या ना आपण त्याला आपण ती लेस लावून घेणार आहे. याप्रमाणे ती लेस लावून घ्यायची. बघा, इथपर्यंतच लावायची आणि तिथे कट करून घेतली. इथपर्यंत लावून आणि तिथे घेतली आपण कट करून. नंतर आपल्याला दुसरी जी रेषा मारली त्याच्यावरती पण तीच लेस लावायची आहे. बघा, याप्रमाणे आपण लेस लावून घेणार आहे. आणखी आपण परत रेष मारली त्याच्यावरती पण आपण ठेवून आणि ती लेस पुन्हा जॉईन करतोय. बघा, ह्याप्रमाणे आपण ती केली जॉईन. कट करून घ्यायची आणि इकडनं पण आपण त्याचप्रमाणे लावून घेणार आहे. बघा मैत्रिणींनो, अतिशय सुंदर अशी आपली डिझाईन तयार होणार आहे. एकदम व्यवस्थित अशी ती लेस लावायची आहे. जशी आपण त्या रेषा मारल्या आहे त्याच रेषेवरती ठेवून आणि लेस लावून घ्यायची आहे. बघा, आता तिसरी पण आपण जी रेषा मारली तिच्यावरती पण लेस लावून घेऊ आणि जो आता आपण खाली आकार दिलेला आहे ना त्याला आपल्याला लेस लावायची. बघा, याप्रमाणे आपण आता जे उरलेलं जे जास्तीचं आहे ना लेसचे तुकडे ते कट करून घेतले आणि आता आपल्याला पुन्हा एकदा ती लेस लावायची आहे. बघा, आता आपण जो आकार दिलेला आहे त्या आकारात आपल्याला ती लेस लावायची, म्हणजे आपल्या ब्लाऊजला अतिशय सुंदर असा लुक येणार आहे. बघा, याप्रमाणे आपण लेस लावून घेतोय. मैत्रिणींनो, आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा, ह्याप्रमाणे आपण लेस लावून घेतली. तर त्या बाजूने पण आपल्याला अशीच लावून घ्यायची लेस.
हे बघा, इथे व्यवस्थित आकार देऊन द्यायचा आहे आणि आपल्याला सुई खाली ठेवून आणि मग कपडा वळवून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असा आकार देता येईल. हे बघा, आपली लेस आता लावून झाली. आता आपण बघूया आपली डिझाईन कशी तयार झाली ते. जास्तीचे लेस वगैरे दिसते ना, दोरे वगैरे ते कट करून घ्यायचे. आणि बघा, आपली डिझाईन अतिशय सुंदर अशी तयार झालेली आहे. त्याला आपण एक सुंदर असा पॅच पण लावू. हे बघा, आपली डिझाईन छान तयार झाली मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, आपण गोल गळ्यावर अतिशय सुंदर अशी लेसवर्क डिझाईन आज बनवली. तुम्हाला डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.